Hello, good morning. कसे आहात सगळे? तर नुकतीच ऑफिसची मीटिंग चालू होती आणि व्हिडिओ शूटच नाही केला. म्हटलं तुमच्यासोबत एकदा कनेक्ट करावं म्हणून एक व्हिडिओ काढला ऑफिसची मीटिंग संपल्या संपल्या. आणि तसंच मी मार्केटमध्ये जायची तयारी केली आणि मार्केटमध्ये गेले तर तिथे छोट्या क्लिप्स तुमच्यासोबत शेअर्स करते आहे. सगळीकडे मंगलमय वातावरण, लोकांची गर्दी अफाट होती. लोक गणपतीचं आगमन करण्यासाठी, गणपती आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी इतके आतुर होते. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत खूप लोक होते. आणि वाटेत आम्हाला हे अशी अनेक छोटी मोठी मंडळे लागत होती. तर एक मिरवणूक निघाली होती. तर मोह काही राहिला नाही. म्हटलं एकदा कॅप्चर करावं आणि तुमच्यासोबत शेअर करावं. कसं आहे की मनाने पण तुम्ही माझ्यासोबतच आहात आणि तुमच्यासोबत सगळं मी शेअर करतेच. तर गाणी तितकी सुंदर होती ना, पण कॉपीराईट येईल ह्या भीतीने मी तिथे म्युझिक लावलंच नाही, नॅचरल म्युझिक. तर म्हटलं जाऊ द्या, म्युझिक नसेल तरी व्हिडिओ आणि बाप्पाचं दर्शन तुमच्यासोबत पण घडवून आणूया. सो म्हणून मी हा व्हिडिओ कॅप्चर केला. इतकं सुंदर होतं ना, इतकं वातावरण सुंदर होतं, मी शब्दात सांगू शकत नाही आहे. तरी तुम्ही बघत राहा आणि तुमच्या घरी पण गणपती बाप्पा आलेच असतील. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांना असंच सुखी ठेव, आनंदात ठेव.